बोला जी, काय झालेले, काय घटना झालेली बोला.
माझे नाव रमेश महादेव गोरसे. मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी आहे त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत. त्या CCTV त्याचं कोयत्याचं हातात दिसेल आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तर खुन्याचा करणार बीजेपी यांनी त्याला उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस.
वाद झाल्याची माहिती आहे, काय माहिती आहे सर प्राथमिक?
धुळे शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. इथे शांतता आहे. ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं. कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत.